हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. जुळली गाठ ग या मालिकेचा नवीन प्रोमो आपल्यासमोर आला आहे. जुळली गाठ ग मालिकेत सध्या savi आणि dhairy या दोघांचाही शुभविवाह पार पडला, पण त्यानंतरच्या प्रोमोने खळबळ उडवली आणि dhairy हा इराकडून आहे हे आपल्याला समजलं. इकडे damini, ira आणि dhairy हे तिघे मिळून सावीच्या विरोधात कट करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यातच आता नव्या प्रोमोने देखील चांगलीच बाजी मारली आहे. नव्या प्रोमोनुसार ira आणि दामिनीचा प्लॅन असतो. खरं तर damini सावीबद्दल वाईट साईड बोलत असते. ती म्हणत असते की तुला दुसऱ्यांच्यामध्ये लुडबुड करायची खूप खुमखुमी आहे ना, तर आता तुला धडा शिकवते. आणि पायऱ्यांवर सगळीकडे ती तेल ओतून ठेवते, जिथून savi खाली जाणार असते. तोपर्यंत savi बाहेर येते. तिला ह्यातलं काहीच माहीत नसतं आणि बेसावधपणे ती चालायला जाते. तोपर्यंत तिचा पहिल्या पायरीवरून पाय घसरतो आणि कोलांट्या उड्या खात ती खाली पडते. त्यातच ती बेशुद्ध होते. या सगळ्या गोष्टी पाहून मात्र ira आणि damini या दोघेही हसत असतात. इकडे dhairy मात्र सावीला वाचवण्यासाठी पुढे येताना आपल्याला पाहायला मिळतं. तो जोरात savi म्हणून ओरडतो, पण पुढे काही जात नाही. काय खरंच dhairy पण ira आणि damini यांच्या प्लॅनमध्ये सामील आहेत का? घरातली मंडळी कोणीही घरात नाही आहेत का? त्यामुळे आता सावीची मदत कोण करणार हा देखील प्रश्न आहे. इकडे ira आणि damini या दोघींचाही मनसुबा खरा झाल्यामुळे त्या दोघीही आनंद सेलिब्रेट करताना दिसत आहेत. त्यामुळे आता सावीला नक्की कोण मदत करणार हे पाहण्यासाठी तुम्हाला सन मराठीवरील जुळली गाठ ग ही मालिका पाहायची आहे. आणि अशाच अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशा नवीन गोड अपडेट्ससह, तोपर्यंत काळजी घ्या.